भाजपाच्या पोटातल्या गोष्टी एक ना एक दिवस वेगवेगळ्या मार्गाने पुढे आल्याशिवाय राहत नाही. भाजपाच्या पोटात नेमकं काय आहे? भाजपाच्या सरकाराच्या पोटामध्ये नेमकं काय आहे? देशाचे पंतप्रधान असोत की राज्याचे मुख्यमंत्री असोत, राज्याचे शिक्षण मंत्री असोत किंवा जी काही भाजपाच्या नेतृत्वाखाली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमधून त्यांच्या पोटामध्ये नेमकं काय जळतंय आणि ते कसं बाहेर येतंय त्याची अनेक उदाहरणं सातत्याने आपण पाहत आलेलो आहोत. त्यापैकीच एक उदाहरण आहे मनुस्मृति, ज्या मनुस्मृतीचा भारतीय जनता पार्टी सातत्याने गौरव करते. भारतीय जनता पार्टीसाठी संविधान महत्वाचं नाही, संविधान राष्ट्रध्वजही त्यांनी आपल्या कार्यालयावर अनेक वर्ष 50 वर्ष फडकवलेला नाही. त्यांची न्यायसंस्था ही मनुसंस्था आहे आणि मनुचा सन्मान करणे, मनुच्या न्यायाने राज्य चालवणे किंवा मनुची जी पूर्वीची व्यवस्था होती ती व्यवस्था नाकारणे हेच भारतीय जनता पार्टीच्या नेमकं डोक्यात आहे का? आणि त्याचाच एक प्रयोग विदर्भामध्ये gadchiroli मध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. विषय अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये असो, संविधान लागू आहे. संविधानातले कायदे सर्वात महत्वाचे आहेत. बाकी कोणाचाही विचार किंवा कोणाचाही कायदा संविधानाच्या पुढे महत्वाचा नाही. परंतु आडमार्गाने, पाठीमागच्या बॅकडोरने महर्षी मनु, बृहस्पती आणि असे जे जुन्या काळामधले जे भीष्म अशी जी पात्र होती, पुराणातली जी पात्र होती, काय वेदातली होती, पुराणातली होती, इतिहासातली ही होती, ही पात्र आता अभ्यासक्रमामध्ये घालण्याचा प्रयत्न सरकारच्या नियंत्रणाखाली चालणारे काही मंडळं करतायत. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी हा प्रयोग कसा हाणून पाडला आणि पुस्तकामध्ये घुसणारा भारतीय जनता पार्टीचा मनु कसा उद्ध्वस्त केला या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हा सर्वांना गरज आहे. मित्रांनो, विदर्भामधला एक अत्यंत मागास जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याचा सातत्याने उल्लेख केला जातो तो gadchiroli जिल्हा आणि gadchiroli जिल्ह्यातलं गोंडवाना विद्यापीठ हे विद्यापीठ अत्यंत महत्वाचं विद्यापीठ आहे. आणि या गोंडवाना विद्यापीठामध्ये या विद्यापीठाचं जे अभ्यास मंडळ आहे या अभ्यास मंडळानं काय केलं? या अभ्यास मंडळाने पुराणातले तीन पात्र, तीन व्यक्ती, तीन ऋषी, ज्यांना काय ज्या काय पद्धतीने आपण संबोधायचं ते संबोधा. मग त्याच्यामध्ये महाभारतातले भीष्म, देवांचे गुरु ज्याला असं म्हटलं जातं, सर्व देवांचे गुरु म्हणून बृहस्पतींचा उल्लेख होतो, ते देवांचे गुरु बृहस्पती आणि मनु, महर्षी मनु, मनुस्मृतीचे लेखक मनु, किंवा असंही मानलं जातं की मनु हे मानवाच्या निर्मितीचे आद्य पुरुष आहेत. ते त्या मनूंना राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये, राज्यशास्त्राच्या तृतीय वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये घुसडण्याचा प्रयत्न तिथल्या गोंडवाना विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाने केलेला होता. परंतु जागृत आणि सुजान नागरिकांच्या लक्षात ही गोष्ट आली, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींच्या लक्षामध्ये ही गोष्ट आली आणि त्यांनी तातडीनं त्यावर आवाज उठवला की कुठल्याही किमतीमध्ये राज्यशास्त्राच्याच नव्हे तर पहिलीच्या पुस्तकात सुद्धा मनु घुसळू देणार नाही, मनुचे विचार घुसळू देणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि त्यानंतर मात्र या विद्यापीठाच्या कुलगुरूने तातडीने स्वतःच्या अधिकारामध्ये स्वतःचे विशेष अधिकार वापरून तातडीनं अभ्यास मंडळाचा हा निर्णय आहे हा रद्दबादल ठरवलेला आहे. मित्रांनो, विचार करा, आणि म्हणून घुसडला काय जातोय? राजकीय विचारवंत या अर्थानं मनुचा उल्लेख केला जातो, किंवा बृहस्पती आणि भीष्म हे कशा पद्धतीचं न्यायप्रिय राज्य करत होते, अशा पद्धतीच्या त्यावर पॅरेग्राफ्स आहेत, किंवा कशा पद्धतीनं ते शासन चालवत होते, समाज व्यवस्था चालवत होते. आता मला सांगा, ज्या महर्षी म्हणून माणसाचं जगणं नाकारलं, अगदी स्वातंत्र्याच्या काही वर्ष अगोदर पर्यंत या मनुचे अत्यंत वाईट असे परिणाम संपूर्ण समाज व्यवस्थेवर झालेले आपण पाहिलेले आहे. ज्या म्हणून जातीभेदामध्ये संपूर्ण व्यवस्थाच, मानवांची व्यवस्था जातीभेदामध्ये चार भागामध्ये वर्णून टाकली. कोणाला ब्राह्मण म्हटलं, कोणाला वैश्य म्हटलं, कोणाला क्षत्रिय म्हटलं, कोणाला क्षुद्र म्हटलं, आणि माणसं वाटून टाकली, जाती जातीमध्ये माणसं वाटून टाकली. स्त्रियांच्या बाबतीमध्ये मनुचं धोरण तर अत्यंत निकृष्ट दर्जाचं धोरण होतं, किंवा स्त्रियांना मान सन्मान देणार त्यांचं अजिबात कसल्या पद्धतीचं धोरण नव्हतं. अंधश्रद्धेवर आधारलेलं, कपोलकल्पित कथेवर आधारलेलं मनुचे विचार आणि मनुचं धोरण हे अभ्यासक्रमामध्ये, आणि तेही BAच्या तृतीय वर्षाच्या फायनल वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये अशा पद्धतीनं मनु घुसडण्याचा प्रयत्न gadchiroli विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाने केलेला आहे. प्रश्न आता हा प्रस्ताव जरी फेटाळला असला किंवा तिथल्या कुलगुरूंनी तातडीने आपल्या अधिकारामध्ये हा मनु घुसळायचा नाही किंवा हे विचार अभ्यासक्रमामध्ये नको अशी भूमिका घेतली असली तरी सुद्धा प्रश्न हा पडतो की या अभ्यास मंडळाची हिंमत कशी झाली हो मनु अभ्यासक्रमामध्ये घुसडण्याची, बृहस्पती अभ्यासक्रमामध्ये घुसडण्याची, भीष्म अभ्यासक्रमामध्ये घुसडण्याची. भीष्म हा एक वेगळा भाग आहे, बृहस्पती हा देवांचा देव असेल, तो अध्यात्मामध्ये त्याचं काय महत्व असायचं ते असेल, किंवा मनु ज्यांना कुणाला मनुना मानायचंय आपली हरकत नाहीये, ते त्यांचे व्यक्तिगत भारतीय राज्यघटनेनं दिलेला तो अधिकार आहे, ते त्यांचं स्वातंत्र्य आहे. आमची राज्यघटना खूप मोठी आहे, आमच्या राज्यघटनेनं पूर्णपणे उपासनेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. या उपासनेच्या स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये आपण मनु आपल्या घराघरामध्ये पूजा किंवा मनुचे विचार आपल्या चौकटीच्या किंवा उंबऱ्याच्या आतपर्यंत तुम्ही स्वतः राबवा, परंतु संपूर्ण समाजामध्ये मनुचे विचार नाही चालणार. मनुच्या विचाराने मनु काय न्यायप्रिय होता वगैरे, आता कसला न्यायालय हो, कसला, कुठली गोष्ट अशी आहे की ज्याला न्यायप्रिय असं म्हटलं जातं. राजानं कसं वागावं हे मनु शिकवतो. राजाच अस्तित्वात नाही ना आता, राजाचा तुम्ही बोलता कशाला, हे तत्वज्ञानच कशाला हवंय की राजाची कर्तव्य काय आहेत आणि राजाने प्रजा कशी सांभाळावी. अहो राजाच अस्तित्वात नाही, ग्रामपंचायतीपासून देशाच्या पंतप्रधानापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत या संविधानानं कोणालाही राजा असा शब्द प्रयोग केला नाही, राजेशाही वर्तनाचे अधिकार दिले नाही, राजेशाही वर्तनाचा थाट दिलेला नाही. लोकशाहीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक प्रमुखाला ज्या पदावर आहेत ते राज्याचा मुख्यमंत्री असला तर तो लोकांचा प्रतिनिधी आहे, तो तिथल्या विधानसभेचा प्रमुख आहे, मंत्रिमंडळाचा प्रमुख आहे आणि त्याच्यावर लोकांची जबाबदारी आहे, तो एक प्रकारचा सेवक आहे. अशा प्रकारची भूमिका संविधान मांडतं. आणि तुम्ही राजा कसा असावा, राजाची भूमिका कशी असावी, राजाची न्याय करण्याची पद्धती कशी असावी, या विषयाचा विचार तुम्ही पुस्तकांमधून विद्यार्थ्यांच्या समोर मांडण्याचा जर पुन्हा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशातली मनोविरोधी विचारसरणी जी पूर्णपणे आहे आणि संविधान प्रेमी जे लोक आहेत हे सगळे लोक असले प्रकार चालू देणार नाहीत. परंतु मला आज आपल्याला हे सांगायचं होतं की मनु कसा गडचिरोलीमधून मनु महाराष्ट्रामध्ये घुसवण्याचा प्रयत्न होतोय, हा गडचिरोलीच्या लोकांनीच हाणून पाडलेला आहे. महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेनं, शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या जनतेनं सतर्क राहिलं पाहिजे सातत्याने की आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काहीही घडू शकतं, त्यासाठी जागृतपणे आपण पूर्णपणानं काम केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अत्यंत चुकीचे कायदे केले जातात. काय दिलं महाराष्ट्राच्या विधानसभेने की महाराष्ट्राच्या अधिवेशनानं नेमकं काय दिलं? महाराष्ट्राच्या हिताची कुठली गोष्ट झाली? आमदारांच्या हिताची झाली असेल, त्यांना आमदाराच्या विकासाचा, त्यांच्या गुत्तेदाराचा निधी पुरवणी मागण्या या संदर्भात काही निर्णय झाले असतील, परंतु संपूर्ण राज्याच्या दृष्टीने अजिबात महाराष्ट्राच्या हिताचं काही झालं नाही. उलट जनसुरक्षा विधेयक मंजूर करून महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्यावर, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, विचार स्वातंत्र्यावर, लेखन स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. हे सरकार नेमकं काय करतंय हे यासाठी जनतेने सतर्क असलं पाहिजे. टीव्हीच्या बातम्या पाहून या राज्याचा कसा विकास चाललाय अशा पद्धतीच्या खोट्या आणि भ्रामक कल्पनेमध्ये कोणीही राहू नका. तुम्हाला जे पडद्यावर दिसतंय, तुम्हाला जो अँकर सांगतोय, तुम्हाला जे बातमीदार सांगतायत टीव्हीवरचे, हे बातमीदार किंवा हे अँकर किंवा या बातम्या राज्याच्या हिताच्या आहेत काय याचा विचार आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. म्हणून जर अशा पद्धतीनं मनु, बृहस्पती आणि भीष्म जर बीएच्या तृतीय वर्षाच्या पुस्तकामध्ये, अभ्यासक्रमामध्ये घुसडण्याचा प्रयत्न होत असेल मित्रांनो, तर आता आपल्याला खूपच जागरूक राहायला पाहिजे. स्वातंत्र्यासाठी इंग्रजांच्या विरोधामध्ये संपूर्ण भारत एकेकाळी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली पेटून उठला होता. असंच या मनोप्रवृत्तीच्या विरोधामध्ये संपूर्ण देशाला भविष्यामध्ये पेटून उठावं लागेल. हा विचार आपल्याला एकत्र करणारा नाही, हा विचार जोडणारा नाही, हा विचार संविधानाचं रक्षण करणारा नाही, हा विचार माणसात माणसाचं प्रेम ठेवणारा नाही, हा विचार महिलांना सन्मान देणारा नाही. अशा म्हणून पुस्तकात यापुढच्या काळामध्ये कुठेही घुसळू द्यायचं नाही. ही संपूर्ण जबाबदारी या राज्यातल्या पुरोगामी विचाराच्या जनतेवर आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हे विचार तुम्हाला काय वाटतात? तुमची नेमकी काय भूमिका आहे? जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.